सर्वजण वेल्हा राजगड परिसरातील आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये आम्ही जन्मलो आणि राहिलो. तर आम्ही सर्वांनी असा विचार केला की आपण आपल्या छत्रपतींचे, शिवाजी महाराजांचे तेराजे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण भेटावं, म्हणून आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी सातारला जाऊन आलो आत्ता. तर त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की बाबा आता जी नवीन पिढी जी आहे, तरुण पिढी, त्या तरुण पिढीला शिवाजी महाराज किंवा अन्य कोणी असेल ह्यांच्याबद्दलचा चरित्र किंवा त्यांचं शिवाजी महाराजांनी आतापर्यंत आपल्याला आपल्या महाराष्ट्रासाठी काय केलं किंवा त्यांचं विचार काय होते, संपूर्ण शिवचरित्र माहीत नसल्यामुळं अशी खंत त्यांच्या पुढे आम्ही व्यक्त केली. तर महाराजांनी आम्हाला असं सुचवलं की तुम्ही वेल्हे तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावं आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभारा आणि त्या पुतळ्यासाठी जो काही अडचणी येतील त्या अडचणी सर्व मी दूर करतो आणि त्याच्यासाठी एक वंशज म्हणून मी परवानगी तुम्हाला आत्ताच पत्रक देतो, अशा स्वरूपाचं पत्र सुद्धा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं आणि सांगितलं की तुम्ही प्रत्येक गावामध्ये आता जो अनुचित प्रकार घडला साखर गावामध्ये, असा प्रकार नवीन पिढीने नवीन पिढीकडनं होऊ नये, त्यांना शिवाजी महाराज समजावेत आणि जे आता म्हणजे औरंगजेबाबद्दल जे काही सुशासक होता, चांगला शासक होता असं जे तरुण पिढी म्हटलं जातं, म्हणतात ते म्हणजे तरुण पोरं, त्यांना त्यांचं अज्ञान दूर व्हावं म्हणून प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा आणि याची सुरुवात आम्ही साखर गावातनं करणार आहोत. त्यासाठी ज्या काही परवानग्या लागतील त्यासाठी महाराज साहेब आम्हाला मदत करणार आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहणार आहे. तर यासाठी युवा शेतकरी संघ आणि छत्रपती शिवाजी उदयनराजे भोसले स्मा हे फाउंडेशन याचे अध्यक्ष माननीय अतुल हिवाळे साहेब, आम्ही दोघंजण मिळून हे कार्य सिद्धीस नेणार आहोत आणि सर्व मंडळी आमच्याबरोबर ग्रामस्थ असतील किंवा बाकीचे सरपंच असतील, वेल्हा तालुका, राजगड तालुका, राजगड तालुका म्हणजे वेल्हा तालुका आणि भोर तालुका आहे, यातील सर्व ग्रामस्थ आणि म्हणजे आमचे हे सगळे मावळे सर्वजण मदत का मदत करणार आहेत. तर यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हे तरुण पिढीपुढं गेलं पाहिजे, त्यांचे विचार आणि त्यांचा पराक्रम हा तरुण पिढीपुढं समजला पाहिजे, म्हणूनसाठी आम्ही हा शिवाजी महाराजांचा पुतळा प्रत्येक गावामध्ये स्थापन करण्याचा संकल्प केलेला आहे. राजगड किल्ला आणि तोरणा किल्ला, शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण ज्या ठिकाणी बांधलं आणि सत्तावीस वर्ष त्या ठिकाणी राज्य केलं, ते ठिकाण आपण त्या ठिकाणावरून आपण ह्या हा शिवसंकल्प करत आहोत. आणि प्रत्येक गावामध्ये शिवमय वातावरण व्हावं. शिवाजी महाराजांनी किंबहुना त्या सतराशेच्या शतकामध्ये जसं लोकशाहीप्रमाणे आता जसं राज्यकारभार पाहिला जातो तसा शिवाजी महाराजांच्या काळात लोकशाही पद्धतीने राज्यकारभार पाहिला जात होता आणि तो सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. शिवाजी महाराज त्या काळामध्ये निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही आणि मोगलशाही असे असताना सुद्धा महाराजांनी कधी भोसलेशाही आणि निर्माण नाही केली, तर स्वराज्य परकीयांच्या विरुद्ध लढा लढून स्वराज्याची स्थापना केली आणि हा विचार सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं राज्य सर्व धर्मांना एकत्र करून निर्माण करणारं राज्य आपल्याला स्थापन करायचं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण प्रत्येक गावामध्ये स्थापन करणार आहोत.
ह्याच्यामध्ये दुसरा एक असा मुद्दा आहे की शिवस्मारक हे खरं तर राजगड तालुक्यातच झालं पाहिजे. ते महाराष्ट्रात आणि देशात कुठं होण्यापेक्षा पहिलं राजगड तालुक्यात व्हावं ही आमच्या सर्व शिवप्रेमीची इच्छा आहे. आणि त्याचा एक पहिला भाग म्हणून प्रत्येक गावात अठ्ठ्याहत्तर गावामध्ये छत्रपतींचा पुतळा या ठिकाणी प्रथमदर्शी आम्ही एक प्रथम पाहुणे ते करणार आहे. आणि त्यासाठी संपूर्ण उदयन छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले फाउंडेशन असेल, युवा शेतकरी संघ असेल, संयुक्त विद्यमाने हे कार्य पहिले साखर गावातून सुरू होईल.
येणाऱ्या तरुण पिढीला शिवाजी महाराजांचं चरित्र समजावं, शिवाजी महाराजांचे विचार समजावेत आणि लोकशाहीचं जनक आपण इंग्रजांना म्हणतो, मग इंग्लंडमध्ये सुरुवात झालं पण ते चुकीचं आहे. तसा विचार करता शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकामध्येच आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना राजगड, वेल्हा, भोर आपण जे मावळ खोऱ्यातले जे लोक राहतो इथं स्वराज्याचं लोकशाहीचं म्हणजे प्रेरणास्थान किंवा उगमस्थान हे आपण इथलं समजावं आणि हे लोकांना तरुण पिढीला समजलं पाहिजे की शिवाजी महाराज कोण होते आणि कशी सत्ता चालवायची. शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे किंवा आया बहिणीवरती अत्याचार व्हायला नाही पाहिजे. सर्व धर्मातल्या, जाती धर्मातल्या आपण म्हणतो की आपण सर्व धर्मांना समावेशक राहिलं पाहिजे, महिलांवरती अत्याचार व्हायला नाही पाहिजे. मग आता आपण एक चार पाच दिवसापूर्वी महिला दिन साजरा झाला किंवा महिलांना समान हक्क मिळाला पाहिजे, पण हे शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकातच केलेले आहे, पण ते अज्ञान आपलं दूर व्हायला पाहिजे म्हणून छत्रपतींचा पुतळा आपण तिथं स्थापन करणार आहोत. आणि शिवाजी महाराजांचे विचार हे नवीन पिढीला समजावेत किंवा आता जे माग आता जे काय अज्ञान आहे ज्या लोकांमध्ये ते लोकांचं अज्ञान दूर व्हावं म्हणून साठी हा संकल्प आपण करणार आहोत. थोडस बोला.
फाउंडेशनच्या वतीने.
असतील, संभाजी महाराज असतील, संताजी संताजी धनाजी, म्हणजे आपला मराठ्यांचा इतिहास खूप मोठा आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता जर विचार केला तर महाराष्ट्र हा समृद्ध आहे, म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र आपल्याला म्हटलं जातं महाराष्ट्राला, म्हणजे युपी असेल, बिहार असेल, ह्याच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले राज्यकर्ते आता सुद्धा आहेत की जे सुसंस्कृत आहेत, म्हणजे त्यांना समजते नक्की महाराष्ट्रामध्ये कसं शासन करावं. ह्याचा ह्याचं कारण एकमेव आहे फक्त छत्रपती शिवाजी महाराज, की त्यांनी जे आपल्यावरती संस्कार घडवलेत, ज्या लोकांनी आतापर्यंत शाहू महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, म्हणजे हे जे सगळे जे आतापर्यंत जी लोक होत गेली ह्याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज. सर्वांनीच प्रेरणा घेतली. रायगडावरती जाऊन शिवाजी महाराजांची पहिल्यांदा समाधीचं खोदकाम केलं असेल तर अं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अं, ज्यावेळेस आपल्या देशाची घटना लिहिली त्यावेळेस शिवचरित्र दहा वेळा वाचलं. बाकीच्या परदेशामध्ये बऱ्याच ठिकाणी लोकशाही पद्धतीने राज्यकारभार कर- करत होते, पण शिवचरित्र वाटले वाचल्यानंतर त्यांना आपल्या देशामध्ये लोकशाही पद्धतीने कसा राज्यकारभार करावा, ती स- आपली जी संविधान होतं लिहिण्यासाठी त्यांना सोपं गेलं. म्हणजे हे आपल्याला बऱ्याच लोकांना माहित नाही.